काढ रे, काढ फोटो.
हॅलो मित्रांनो, तर अशा प्रकारे आमच्या घरामध्ये भांडणं चालू आहेत आणि भांडणं करायला पप्पाची आणि आमच्या आईची आणि आमच्या पप्पाची अशा प्रकारे भांडणं चालू आहेत.
आणि ती एनी टाइम
हा, कशावरनं? तर मच्छी बनवण्यावरनं भांडणं चालू आहेत.
आणि ती एनी टाइम होत
आणि ती एनी टाइम होतच राहतात, छोट्या छोट्या कारणामुळे प्रत्येक वेळेस झोंबड होत राहते.
जशी होते तशी.
हा.
हा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
अशा एकदम कुस्त्या कुस्त्या होतात, कुस्त्या.
मच्छी त्या दिसून दे ना.
आणि जर तुम्हाला ते जाऊ दे ना, आणि जर तुम्हाला ही भांडणं दररोज बघायची असेल तर आम्हाला बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. आम्ही अशीच नवनवीन भांडणं घरात आणून जाऊ.
आणि अशाच प्रकारे आम्ही भांडी घासत राहू ना.
बाय लय भारी करते. भात काय झाला असेल का?
आणि इथं मच्छीवरनं भांडणं झालेली आहेत या ठिकाणी. आणि पप्पाने अशा प्रकारे चोरून भाकर खाल्लेली आहे या ठिकाणी, चपाती खाल्लेली आहे गपचूप गपचूप. आणि आमच्या घरातली ही पागलपूर.
अंगार राहू दे, राहू दे. तू राहू.
ते बघा आमच्या दारातलं जेवण म्हण ना.
भूक आहे का?
सध्या आम्हाला वारीस मध्ये टाकलंय गावाने. त्याच्यामुळे आम्ही बाहेर जेवण म्हणून खातोय. घर बिना आमच्या नावावर नाहीये काय.
तुम्हाला काय कॉमेंट्री करायची बाकी राहिली का? प्लीज तुम्ही पण तुमचा अनुभव शेअर करा.
बस काय?
अशा प्रकारे आमची मच्छी झालेली आहे.
ते झालं ना.
इकडे चपाती आहेत, इथे आई मच्छी बनवते.
ती डाळ दाखवायची.
आणि अशा प्रकारे
दाखवायचा.
आमच्या पप्पाने अशा प्रकारे डाळ दाखवलेली आहे, डाळ आहे. आणि त्याच्यानंतर हा साईडला भात घातलेला आहे. आमच्या इथे पूर्णपणे गाव जेवण असण्याची फिलिंग येईल सगळ्यांना, कारण की आमच्या इथे लोकसंख्या सध्या
आपल्या इकडे आपल्या इकडे
चपात्या.
चपात्या.
कविताबाईचा बा काय म्हणतात?
या अर्धी खाली, या तुम्ही थोडी अर्धी मोडून खाली.
हा, ते बघा, त्या मामाने चोरून खाली.
हे तेल इथं आले, थोडं कमी पडलं.
रात्रीचा मटणाचा रस आहे, रात्रीचा मटण.
रात्रीचा मटणाचा रस्सा पण आहे.
हे हल्दी, हे पाणी थोडा पितो आता.
हे बघा, या बाईचं काय म्हणतात, जावळ आहे, त्याच्यासाठी स्वयंपाक चालू आहे.
जावळ आहे तिची.
हा, आमंत्रण.
आणि अशा प्रकारे हे दोघ जण तिकडच्या रूम मध्ये गेले होते. आणि ही सध्या इलेक्शनला उभी राहणार आहे, त्याच्यामुळे जरा
व्हिडिओ काढत आहे. मी आता
मला निवडून द्या.
मध्ये चाललोय.
आणि
हाताला हात द्या, पंजाला मत द्या.
हाताला हात द्या, पायाला पाय द्या.
अशा प्रकारे आमच्या इथे सगळे पागल झालेले आहेत.
मी कुठे ठेवू?
आणि बंधू
बंधू हो.
<laughs>
मच्छी झालेली आली.
अक्षय गोटकर डेरा जाऊन मच्छी आलेले आहे.
आणि विजय गोटकर, तुम्हाला काय म्हणायचंय का? हे आमचं छोट
विजय गोटकर तिकडल्या घरात जाऊन पादून वास सोडून आलेले आहे.
आणि अशा प्रकारे आमची मच्छी तयार झालेली आहे.
युट्यूबला टाकायचं आहे ना तिथे. मी टाकते.
हो, ठेवू ना.
ठेवू काय
आता काय करायचं?
ए, हा जा ना हो, घेऊन ये पटकन.
झाकून ठेवू ना.
अशा प्रकारे लपून ठेवलेली आहे या ठिकाणी.
नाना
काय द्या त्याला तुम्ही हे करा ना, त्या
बुक्का लाव टिक्का.
आणि
करा तुम्हाला करायची.
नवरा आणि मला.
अशा प्रकारे विजय गोटकर, तुम्हाला काय म्हणायचं आहे का? हो विजय गोटकर, तुमचा काय विषय आहे का? काय म्हणू शकता का तुम्ही याच्यावर?
Kanchan
स्पेशली काय म्हणू शकता का?
काय नाही, काय नाही, चला बंद करा, खाऊन घ्या.
मटणाचा रसा.
आणि
मटणाचं नाही ना तो.
हो,
माशांचा रस्ता आहे
अशा
मटणाचा. आणि
माशांचा.
प्रकारे हा रस्सा, ही रात्रीची मच्छी.
ही रात्रीची मच्छी, छोटी मच्छी, ही छोटी मच्छी.
ए नानी, इकडे व्हिडिओ कर.
मित्रांनो, आमच्याकडे लय
ते खराब झाले ना ते
नाही खराब नाही,
पैसा आलेला आहे, त्याच्यामुळे ना.
नाही, चांगले माशाचं कालवले, राहू दे, आपण खाऊ दे, राहू दे.
नाही खराब झाली. माशाच आहे ते.
आणि अशा प्रकारे
आणि हे कसं आहे म्हणा, ते कसं आहे म्हणा बघायचं.
हे आमचे घर, हे विजय गोटकर हे कपडे आमचे, हे आमची मच्छी बघ का.
ए, इकडे तर मित्रांनो, आम्हाला लवकर तुमच्या काय यांनी लवकर युट्यूब चॅनल सबस्क्रायबर पटकन वाढवा तुम्ही आणि आम्हाला पटकन पैसे भेटू दे, म्हणजे आम्ही मस्त घर बांधू असं वाईस नाही राहणार.
मोबाईल
आणि तुम्हाला मस्तपैकी व्हिडिओ बनवून टाकत जाऊ.
हा.
तुमच्यामुळं आमचे पैसे येतील आणि
आणि आमच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ दिसतील. कसं आहे, चांगलं नाही वाटत ना मित्रांनो असं वाईसपणा राहिलेलं.
आम्ही तुम्हाला एंटरटेन करू. असंच असंच दररोज भांडणं करू करू तुम्हाला एंटरटेन करू.
हा, आम्ही भांडणं मुद्दाम नाही करत. आमच्या इथे झोंबड होते, आम्ही पण फक्त
आपलं घर, आपलं घर दाखव.
आणि हे आमचे पप्पा आणि ही पप्पाची परी <laughs> आणि
बंधू, हे आमचे बाबा.
तिला आणि लवकर बाहेर.
हा
ही आकीची चडी.
परीचा बाप आणि ही परीची मम्मी. आणि अशा प्रकारे
नानी,
दाखव दाखव परत पुन्हा नानाची चड्डी.
ही नानाची चडी
खाली पडली.
चढ चढ.
आणि
आणि ही विजय घोटकरची लंगोटी.
आणि आमचा 13,000चा बेड, 13,000चा बेड,
हा,
बेड पाहू शकता तुम्ही किती मोठा आहे.
13,000.
अशा प्रकारे आमचा बेड,
बेड वर काय नाही असं आता ते गठुडे ठेवले.
बॅग ठेवल्यात आणि आमचे बाबा बेडवर बसलेले आहेत.
मोबाईल हातावर ठेवलं.
अशा प्रकारे आमच्या बेडवरचा पसारा तुम्ही बघू शकता. तुम्हाला पूर्णपणे डिटेलमध्ये व्ह्यू देतो.
आणि एखादी बाय असेल तर नक्की सांगा, घरात साफसफाई कराय. तिला जास्त पगार नाही देणार, पण युट्यूब चॅनल मध्ये आम्ही शामिल करू.
साफसफाई करणं.
एखादी बाय असेल तर ही चडी दिवा या.
आमच्या घरातल्या बाया काही कामाच्या नाहीत त्याच्यामुळं.
चला हे झालंय काय?
झालं झालं.
अशा प्रकारे आम्ही
ए आपण इकडे आण. ए इकडे आण, सण दाखवायचं आपलं.
नको नको नको.
नाही, इकडे मागचं दाखव ना.
अशा प्रकारे आम्ही व्हिडिओ इथंच बंद करत आहोत, कारण आमच्या घरामध्ये लय फालतूगिरी चालू आहे आणि फालतूगिरी चालल्यामुळे आम्ही आता व्हिडिओ इथंच बंद करत आहोत.
नाही नाही, इकडे इकडे इथं हे आमचा बॅलर.
आणि आता शेवटचं जाता तर तुम्हाला आंबा दाखवून जात आहे आम्ही.
खा आंबा.
हा आहे आंबा.
कैरी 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 ती.
आणि तुम्हाला जर याला काही वेगळं काही म्हणायचं असेल तर म्हणू शकता, पण याला आंबाच म्हणतात आमच्या इकडे.
आमच्या इकडे आंबा म्हणतात, कैरी म्हणतात नाही.
आणि आम्ही हा बाजारातून न आणता
झाडातून आण.
झाडावरून घेऊन तोडून आणतो.
आमच्या शेतातून झाड म्हणा दाखव ना, आंबा इथून दिसत नको सगळी
आणि आमच्या इथून तुम्हाला आम्ही दाखवू शकतो. कुठे गेला ते आमच्या इथले आंब्यांचे झाड आहे.
आंबा दिसता बघ घुसाड्यावर.
नाही, आमच्या शेतातली झाडं.
आमच्या इकडे हिरड्यांची पण झाडं जास्त आहेत.
ते आमच्या बाबाने हागायला बांधून ठेवलेले आम्हाला.
हे सकाळी म्हणा आम्ही एवढं पिटून दिलं.
हा बंधू नो, हे आमच्या शेतात आंबा.
हे बघ किती झूम होते.
बघ, आंबा नाही दिसते.
तुला आंबा.
हा, हे बघ आंबा दिसलं का? दिसलं का? पडली का कैरी? हा, हे बघ.
<laughs>